पैसी चाल नाही कोठे नमस्कारा आधी भेटे माय बापा निर्विकारी सखा नांद तो पंढरी देवभक्तपण नाही नाही त्यासी आण नामा म्हणे आधी भेटी मग चरणा घाली न मिठी मग चरणा घाली न मिठी नमस्कार सुवर्ण आज संत श्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा आहे तर त्या त्यानिमित्त संत नामदेव संबंधी आख्यायिका आहे नामदेव महाराज खूप लहान असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितले आज देवाला प्रसाद तू दाखव त्या दिवशी नामदेवांनी नुसता नैवेद्य दाखवला नाही तर देवापुढे वाट बघत बसले की केव्हा हा खाईल म्हणून आणि अत्यंत निरागस अपेक्षेला माण देऊन प्रत्यक्ष विठ्ठल भगवंत प्रकट झाले व नामदेवानी दिलेला प्रसाद त्यांनी ग्रहण केला कुत्र्याने चपाती पळवली त्याला ती कोरडी खाऊ घालू नये म्हणून संत नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन त्याच्या पाठीमागे लागले होते एकदा महाशिवरात्रीच्या निमित्ताने संत नामदेव औंढा येथे नागनाथांच्या दर्शनासाठी गेले असता मंदिरात भजन व कीर्तन न करण्यास पुजाऱ्यांनी त्यांना विनवले त्यांच्या विनंतीस मान ठेवून नामदेव मंदिराच्या मागील बाजूस बसून दर्शनासाठी नागनाथांची आळवणी करू लागले नामदेवांची भक्ती बघून त्यांना दर्शन देण्यासाठी प्रत्यक्ष देवाने पूर्वाभिमुख असलेले मंदिर फिरवून पश्चिमाभिमुख केले ते आज तागाय तसेच आहे असे हे संत श्रेष्ठ शिरोमणी संत शिरोमणी संत, संत, संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांना माझे वंदन आहे यांचे मूळ नाव नामदेव दामा रेळेकर असे आहे आणि समाधी मंदिर त्यांचे पंढरपूर येथे आहे संप्रदाय जो आहे तो नाथ संप्रदाय आहे वारकरी वैष्णव संप्रदाय या संप्रदायातील संत नामदेव महाराज आणि त्यांना गुरु लाभले ते म्हणजे विसोबा खेचर हे नामदेवांना गुरु लाभले त्यांचा शिष्य चोखा मेळा असं वर्णन केलेला आहे भाषा मराठी आहे त्यांची आणि साहित्य रचना जर त्यांची आपण पाहिली तर शब्द कीर्तन अभंग गाथा अभंग आणि भक्ती कविता हे त्यांचं साहित्य आहे आणि ते व्यवसाय शिंपी आणि समाज जागृती करणं वडील आहेत दामा शेटी आणि आईचे नाव गोणाई असे हे संत नामदेव महाराज संत नामदेव हे महाराष्ट्रातील वारकरी संत कवी होते त्यांचे आडनाव रेळेकर ते मराठी भाषामधील सु सर्वाधिक जुन्या काळातील कवीपैकी एकवी होत त्यांनी काव्य रचले आहे शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबातील चरित्रकार आत्मचरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म अगदी पंजाब पर्यंत नेणारे आद्य प्रचारक हो त्यामुळेच पंजाबी मंडळी तसेच संबंधित मंडळी आज त्यांच्या जन्मस्थानाचा नरसी नामदेव या गावाचा विकास करण्यासाठी धडपडत आहे नरसी नामदेव हे गाव महाराष्ट्रातील मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील असून तेथील संत नामदेव महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार एकोणीस ला झाला संत गोरा कुंभार यांच्याकडे तेर ढोकी येथे निवृत्तीनार ज्ञानेश्वर महाराज सोपानदेव मुक्ताबाई संत नामदेव चोखा मेळा विसोबा संत ज्ञानेश्वरांच्या विनंतीवरून गोरोबा काकांनी उपस्थितांच्या आध्यात्मिक तयारीविषयी आपले मार्गदर्शन केले होते या प्रसंगानंतरच संत नामदेवांना विसोबा खेचर

या त्यांच्या परिवारातील एक सदस्य संत नामदेवांची अभंग गाथा सुमारे दोन हजार अभंग प्रसिद्ध आहे त्यांनी भाषेत काही अभंग रचना सुमारे एकशे पंचवीस पदे केली आहे त्यातील सुमारे बासष्ट अभंग नामदेवजी की मुख बाणी शीख पंतांच्या गुरु ग्रंथ साहेबांमध्ये गुरुमुखी लिपीत घेतलेले आहे संत नामदेवानी आधी समाधी व तीर्थावेळी किंवा तीर्थावधी या गाथामध्ये या गाथांतील तीन अध्यायातून संत ज्ञानेश्वरांचे चरित्र सांगितले आहे कीर्तनात अनेक चांगल्या ग्रंथांचा उल्लेख असे यावरून ते बहुश्रुत आणि अभ्यासू असल्याचे लक्षात येते नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग अशी त्यांची योग्यता होती नाच कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावो जगी हे त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते भागवत धर्माचे एक आद्य प्रचारक म्हणून संत नामदेवांनी संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधी नंतर सुमारे पन्नास वर्षे भागवत धर्माचा प्रचार केला प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची भावनिक एकात्मता जपण्याचे अवघड काम त्यांनी केले पंजाबमधील शीख बांधवांना ते आपले वाटतात शीख बांधव नामदेव बाबा म्हणून करतात पंजाबातील शब्द कीर्तन व महाराष्ट्रातील वारकरी कीर्तन यात विलक्षणीय या, असे साम्य आहे घुमान म्हणजेच पंजाब येते शीख बांधवांनी त्यांचे मंदिर उभारले आहे बहोरदास केशव कालाधारी हे काला त्यांचे पंजाबी शिष्य होत राजस्थानातील शीख बांधवांनीही नामदेवांची मंदिरे उभारलेली आहे संत शिरोमणी असे यथार्थ संबोधन त्यांच्याबद्दल वापरले जाते भगवत भक्तांच्या व साधू संतांच्या चरण धुळीचा स्पर्श व्हावा म्हणून पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या महाद्वारी पायरीचा दगड होण्यात त्यांनी धन्यता मानली संत नामदेव हे आषाढ वद्य त्रयोदशी शके एकोणीसशे बहात्तर मध्ये शनिवारी दिनांक तीन जुलै तेराशे पन्नास रोजी पंढरपूर येथे पांडुरंग चरणी विलीन झाले नक्की दिनांकाविषयी एक वाक्यता दिसून येत नाही संत नामदेव हे कीर्तन करत करतच भारतभर फिरले